जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे मणिपूर अमानवी घटनेला एक वर्ष उलटूनही आदिवासी महिलांना न्याय मिळाला नाही, घटनेचा निषेध नोंदवून राष्ट्रपती व राज्यपालांना निवेदन. आदिवासी बहुल राज्यात मणिपूरमध्ये आदिवासी महिलांची नग्न धिंड काढली. या घटनेला चार मे रोजी एक वर्ष पूर्ण झालेला आहे, होत आहे. या घटनेचा जाहीर निषेध नोंदवून महिला व हिंसाचारग्रस्तांना न्याय मिळवून अशी मागणी डोंगर्यादेव माऊली संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य नंदुरबारतर्फे करण्यात आली आहे. या आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राष्ट्रपती व भारतातील अनुसूचित क्षेत्रातील राज्यपालांना देण्यात आले आहे. निवासी अपर जिल्हाधिकारी हरीश भामरे यांना देण्यात आलेल्या निवेदनात पुढे म्हटले आहे की, चार मे दोन हजार तेवीस ला मणिपूरमध्ये आदिवासी महिलांना नग्न करून धिंड काढण्यात आली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी होती. या घटनेस आज चार मे रोजी एक वर्ष पूर्ण झाला आहे, तरी मणिपूरच्या अन्यायग्रस्त महिलांना तसेच आदिवासी बहुल वस्तीतील नागरिकांना कोणत्याही प्रकारची मदत, न्याय, सुरक्षा अजूनपावेतो मिळालेली नाही. या आदिवासी बहुल राज्यात आजही अन्याय व अत्याचार सुरूच आहे. सदर अन्यायग्रस्त आदिवासी आजही बिगर आदिवासी क्षेत्रात छावण्यांमध्ये राहून हालाखीचे जीवन जगत आहेत. त्यांचे पुनर्वसन त्यांच्या मूळ रहिवासी क्षेत्रात होणे आवश्यक होते, ते होताना दिसत नाही. या बाबीचा गांभीर्याने विचार करून महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ आदिवासी साहित्यिक कवयित्री कुसुमताई आलाम, गडचिरोली, महाराष्ट्र यांच्या नेतृत्वाखाली या घटनेचा जाहीर निषेध कोकणी हिल परिसरातील मारुती मंदिर गायवाकड चौकात नोंदविण्यात आला. याबाबत आपल्या स्तरावरून गंभीर दखल घेऊन आदिवासी बहुल राज्याला न्याय द्यावा. तसेच मध्य प्रदेशमध्ये आदिवासी युवकाच्या तोंडावर लघवी करणे हे निषेधार्ह आहे. छत्तीसगडमधील हसदेव जंगल व जल जंगल जमीनच्या लढ्यातील संघर्षशील आंदोलकांवरील दररोज अत्याचार सुरूच आहेत. ते तात्काळ थांबविण्यासाठी आपल्या विशेष अधिकारात अध्यादेश जारी करण्यात यावा. आदिवासींना विनाकारण तुरुंगात टाकणे अशा गंभीर स्वरूपाच्या नक्षलवादी घटना वेळोवेळी आपल्या भारतात घडत आहेत. याबाबत सदर अन्यायग्रस्त आदिवासींची सखोल चौकशीकरिता निवृत्त न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समिती आपल्या अधिपत्याखाली अनुसूचित क्षेत्रातील राज्यपाल महोदयांच्या समन्वयाने गठीत करून अन्यायग्रस्त आदिवासींना न्याय देण्यात यावा. वनहक्क संवर्धन व वन संरक्षण दोन हजार तेवीस या कायद्याबाबत फेरविचार होऊन आदिवासींच्या जल जंगल जमिनीचे वक्फ कायदा, ग्रामसभा अधिकार अबाधित राहण्यासाठी सुधारित अध्यादेश आपल्या स्तरावरून काढण्यात यावा. अनुसूचित जमाती व अनुसूचित जाती यांच्यावरील अन्याय अत्याचार थांबविण्यासाठी स्वतंत्र महिला आयोगाची स्थापना आपल्या विशेष अधिकारात करण्यात यावी.
या अमानवी घटनेचा नंदुरबार आदिवासी बहुल जिल्ह्यातील महिलांच्या उपस्थितीत अत्यय व अत्याचारग्रस्त मृत्यू पावलेल्या मणिपूरच्या या बहिणींच्या नावाने एक ज्योत प्रज्वलित करून आदरांजलीद्वारे जाहीर निषेध करण्यात आला. भारतातील पाचव्या व सहाव्या अनुसूचीतील आदिवासींना न्याय मिळवून अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदनावर डोंगर्यादेव माऊली संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष वासुदेव गांगुर्डे, आदिवासी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर भरत वळवी, सचिव बी वसावे, से गणवरलाल गांगुर्डे, से शिक्षक हिम्मत गांगुर्डे, साहित्यिक कवयित्री कुसुम आलाम, आदिवासी बचाव अभियानचे राज्य सदस्य कृष्णा गावित, वीर एकलव्य आदिवासी सेनेच्या महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शीतल गायकवाड, डॉक्टर मीनाक्षी जगताप, वर्षा गांगुर्डे, मालती मोहिते, सुरेखा गांगुर्डे, प्रियंका पालवे, कल्पना गावित, विश्व आदिवासी सेवा संघटना राज्य सदस्य विनायक गावित, गुलाब गावित, जितेंद्र तडवी, सुरूपसिंग पाडवी, संमेलन मुक्ता गोकुळ चौधरी, विजय वसेकर, सौप्रभा सुनील कोकणी, श्रीमती रेखा वीरसिंग पाडवी, श्रीमती मंगला कुलसंगे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही आधी विविध आदिवासी संघटना आणि डोंगरादेव माऊली संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम यांना जिल्हाधिकारी यांच्या मार्फतीने एक निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सगळेजण आलेलो आहोत. हे निवेदन याच्यासाठी आहे की चार मेला जी मणिपूरच्या ज्या आदिवासी महिलांची जी नग्न परेड काढण्यात आलेली होती आणि ते देशभर व्हायरल केलं गेलेलं होतं, त्याच्या विरोधामध्ये निषेध म्हणून आम्ही हे सगळं केलेलं आहे. आणि खरं म्हणजे जिथे वनसंपदा आहे त्या ठिकाणी खनिज संपदा सुद्धा आहे, तिथेच आदिवासी राहतात आणि अशा आदिवासी भागातल्या स्त्रियांवरती दिवसेंदिवस गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये अधिकाधिक अत्याचारांची संख्येने वाढ होत आहे. अमानुष असा अत्याचार आहे, न्याय मिळत नाही आहे. आदिवासींना नक्षली घोषित करून तुरुंगात अनेकांना डांबल्या जात आहे. महिलांवरती अन्याय आणि शोषणाच्या तर घटना होतच आहे, परंतु तिथल्या तिथे चिरडून टाकून दाबून टाकण्याचा सुद्धा मोठा प्रयत्न होत आहे. आंदोलकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे. हे सगळं बंद झालं पाहिजे आणि आम्हाला आदिवासी महिलांना सुरक्षा आणि न्याय मिळाला पाहिजे, समाजाला न्याय आणि सुरक्षा मिळाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही हे राष्ट्रपती महोदयांना आम्ही हे निवेदन देत आहोत आणि कलेक्टर महोदयांनी ते स्वीकारलेलं आहे आणि ते त्यांच्या आमच्या संवेदना त्यांच्यापर्यंत नक्कीच नक्कीच पोहोचवतील असं आम्हाला आशा आहे.